आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांबळी या ठिकाणी नवागत मुलांचे स्वागत करण्यात आले. जिल्हा परिषदेचे मार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी या नवागत मुलांचे स्वागत केले. यावेळी गटशिक्षण अधिकारी निलेश गवळी, शिक्षण विस्तार अधिकारी प्रतापराव मेमाने, विशेष शिक्षक भरत जगदाळे, चांबळी सरपंच प्रतिभा कदम, माजी उपसरपंच संजय कामथे, विकास सोसायटी चेअरमन दत्तात्रय शेंडकर, नाना शेंडकर, प्रकाश कामथे, शहाजी कामथे, मारुती कामथे, भाऊसाहेब कामथे, संदीप कदम, विकास कामथे कुंभारकर, ग्रामसेवक रमेश राऊत, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. नवागतांचे स्वागत व प्रवेश उत्सवाचे आयोजन मुख्याध्यापिका शोभा कामथे, सहशिक्षक मोहन जगताप, भारती कावडे, सपना गम यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदर्श शिक्षक मोहन जगताप यांनी केले, तर सूत्रसंचालन सहशिक्षिका भारती कावडे व सपना गम यांनी केले. आभार मुख्याध्यापिका शोभा कदम यांनी मानले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हुशार आहेत आणि शाळेत यायला उत्सुक असलेली मुलं आहेत, यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून आपण सर्वजण जे स्टेजवर बसलेले आहेत, बाजूला बसलेले आहेत, ते सर्वजण मिळून या विद्यार्थ्यांचं आज शाळेच्या पहिल्या दिवशी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.